सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की उमा सकाळी लवकर उठून गणपतीची तयारी करत असते. सकाळ सकाळी ती आणि मंजू मिळून प्रसाद आणि आरतीचं ताट तयार करतात. बंधू बाहेर आल्यानंतर म्हणतो की अरे दादा, आपल्याला गणपती आणायला जायचं होईल ना, उशीर होईल. तेव्हा दादा म्हणतात की अरे मी तुझीच वाट बघत बसलेलो, चल झालं ना तुझं, आवरलं ना? बंधू म्हणतात की हो हो चल जाऊया. असं म्हणून ते टोपी घालतात आणि तिथून जायला निघतात. तेव्हा गेल्यानंतर नेहमीप्रमाणे आपली ती साधी सरळ स्वच्छ सुंदर अशी मूर्ती घेऊन येतात. मूर्ती दारात आणल्यानंतर उमा त्यांचं आरती करते, पूजा करते. सगळेजण लाली, निशी, मंजू आरती करतात. एक एक जण सगळे गणपतीला ओवाळून घेतात आणि घरात घेतात. घरात आणल्यानंतर गणपती घरात ठेवतात. सगळ्यांना गणपतीची मूर्ती खूप आवडलेली असते. तेवढ्यात नीरज तिथे येतो आणि म्हणतो की दादा आत येऊ का? दादा घरात गणपती असल्यामुळे काहीही वाद नको म्हणून काहीही बोलत नाहीत. तो आत येतो, गणपतीच्या पाया पडतो आणि म्हणतो की दादा प्लीज मला एक शेवटची संधी म्हणून निशीशी भेटू द्या ना. दादा काहीच बोलत नाहीत. त्यानंतर बंधू म्हणतात की तू नीरज, तुला किती वेळा सांगितलं इथे येत जाऊ नको, तरी तू कसा आलास? श्रीनूसुद्धा म्हणतो की अरे नीरज, आम्ही तुला कालच इथून हाकलून लावलं तरीसुद्धा तू परत कसा आलास? एखाद्या माणसाला इतक्या वेळा हाकलून लावल्यानंतर तो परत येत नाही. तेव्हा नीरज म्हणतो की प्लीज दादा, मला आज काहीही बोलायचं नाही, मला फक्त एकदा निशीशी भेटायचं आहे, काय गैरसमज झाला आहे ना आमच्यामध्ये तो दूर करायचा आहे. दादा मी एवढाही वाईट नाही आहे, गणपतीसमोर देवासमोर खोटं बोलणारा नाही आहे. तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर प्लीज मला एकदा निशीशी भेटू द्या, आणि जर मी चुकीचा असेल ना तर इथून पुढे मी कधीही तुम्हाला तोंड दाखवणार नाही. एवढं बोलल्यानंतर दादांना जरा मनात हळवा कोपरा निर्माण होतो आणि तो बोलतात की ठीक आहे नीरजराव, आम्ही निशीशी तुम्हाला एकदा भेट घडवून देऊ, पण त्याआधी मला निशीसोबत बोलायला हवं. हे ऐकून नीरज म्हणतो की दादा ठीक आहे, तुम्हाला किती वेळ घ्यायचा आहे तो घ्या, फक्त मला एकदा निशीसोबत बोलू द्या. काय आमच्यात नक्की कशामुळे गैरसमज निर्माण झाला आणि नक्की तिला काय त्रास होतोय हे फक्त मला जाणून घ्यायचं आहे. आणि हो दादा, मला माहीत झालं आहे की ती माझ्या बाळाची आई होणार आहे आणि या परिस्थितीत मला तिला एकटीला सोडायचं नाही आहे, मला तिला जगातल्या सगळ्या सुखी आणि आनंदी ठेवायचं आहे, मला तिच्याशी भेटून सगळे गैरसमज दूर करायचे आहेत. तेव्हा दादा म्हणतात की ठीक आहे नीरजराव, तुम्ही एवढ्या वेळा आलात तर मी तुम्हाला एक शेवटची संधी म्हणून निशीशी बोलायला देईन, पण ते आत्ता नाही, आत्ता निशी नॉर्मल झाली आहे, तिला थोडा वेळ जाऊ द्या, मी स्वतः तिच्याशी बोलेन आणि तुमच्या दोघांची भेट घडवून देईन. हे ऐकल्यानंतर नीरजला छान वाटतं. उमा त्याला तिथून खुणवते.
ती म्हणते की नीरजराव ठीक होईल सगळं, या बसा. पण नीरज म्हणतो की नाही, जेव्हा माझी निशी मला स्वीकारेल तेव्हा मी आनंदाने इथे येईल, मी जातो. तेव्हा तो गणपतीच्या पाया पडतो आणि जायला लागतो. उमा म्हणते की नीरजरावांना काहीच माहीत नाही आहे यातलं, खरं तर त्यांची यात काहीच चूक नाही. दादा म्हणतात की उमा, कसं असतं ना, चूक त्यांची नसली तरी घर त्यांचं आहे आणि घरातल्या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत. त्यात आपल्या मुलीला आपण कशा परिस्थितीत आणलं उमा, हे मी आयुष्यभर विसरणार नाही. माझ्या मुलीला काही कमी जास्त झालं असतं तर त्याला जबाबदार कोण असतं? हे ऐकून उमासुद्धा शांत बसते. त्यावर लाली म्हणते की दादा आता हा विषय नको, घरात गणपती आलेत, आनंदाचं वातावरण आहे, चला आपण गणपती त्याच्या मखरात बसूया. हे ऐकल्यानंतर परत सगळेजण गणपतीची तयारी करत असतो. डुग्गू म्हणतो की मी आज आरती करणार, असं म्हणून सगळे म्हणतात की ठीक आहे. ते सगळे मिळून आपलं गणपती बाप्पा मोरया नावाचा जप करत गणपती उचलून मखरमध्ये ठेवतात. गणपतीचं डेकोरेशनसुद्धा खूप छान झालेलं असतं. सगळेजण खूप आनंदी असतात. हे बघून उमा आणि लालीसुद्धा खुश असते. पण लालीला ओवीचं वागणं पटत नसतं. ती तिच्या निर्णयावर ठाम असते. घरातल्या सगळ्यांचा श्रीनूच्या आणि ओवीच्या नात्याला पाठिंबा असतो, फक्त लालीच्या सोडून. ओवी काहीही करून लालीचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत असते, पण लाली ती तिच्या मतावर ठाम असते. सगळेजण गणपतीची आरती करून पाया पडतात. निशी पाया पडताना म्हणते की प्लीज देवा, माझ्या बाळाला सुखी ठेव, त्याच्या बाबाचं प्रेम त्याला भेटू दे. पण फक्त आत्ता मला त्या घरात जायचं नाही आहे, पण त्याच्या बाळाचा बाबा खूप चांगला आहे, त्याला त्याचं प्रेम हे भेटलंच पाहिजे. फक्त आत्ता बाबाच्या मनात काही गैरसमज निर्माण होऊन देऊ नकोस आणि माझ्या बाळाला कायम सुरक्षित ठेव, हे असं ती हात जोडून म्हणते. ओवी म्हणते की देवा प्लीज, माझं आणि श्रीनूचं जर प्रेम खरं असेल ना तर लाली आत्यांना तेवढं आमच्या नात्याला होकार द्यायला लाव. कोणाचंसुद्धा मन दुखावून आम्हाला लग्न करायचं नाही आहे. सगळेजण पाया पडतात, प्रसाद घेतात आणि आपापल्या कामाला लागतात. लाली आणि कांता आपल्या रूममध्ये असतात. तेव्हा कांता म्हणतो की अगं लाले, तू काय करतेस, तुला कळतंय का? ती ओवी बिचारी श्रीनूला मदत करत असताना एवढं बोलायची काहीही गरज नव्हती. लाली म्हणते की ओ तुम्ही शांत बसा, मला माहीत आहे मी का बोलली आहे. जर मी आत्ता श्रीनू आणि ओवीला लांब नाही केलं तर उद्या ते लग्न करून येतील, तेव्हा मी काय करायचं आहे? कांता म्हणतो की अगं करू दे ना मग त्यांनी लग्न, त्यांचं प्रेम आहे एकमेकांवर आणि तू का मध्ये येतेस? हे ऐकून लाली म्हणते की मला ओवीशी काहीच प्रॉब्लेम नाही आहे, ओवी ही खूप चांगली मुलगी आहे, पण काही गोष्टी आहेत की त्या नाही पूर्ण करू शकत. उद्या जी निशीची अवस्था झाली आहे तशी माझ्या श्रीनूची होऊ नये म्हणून हे सगळं मी करते. हे ऐकल्यानंतर कांता म्हणतो की अगं ज्याचं त्यानं ठरवलं तर ते चांगलं होत नाही का? लाली म्हणते की ते काही नाही, हा माझा शेवटचा निर्णय आहे, मी मला जशी सून हवी आहे तशीच करून आणणार आणि श्रीनूच्या बाबतीत मी कोणाचंही ऐकून घेणार नाही, हे मी तुम्हाला आधीच सांगते, लक्षात ठेवा.
ओवी श्रीनूसाठी कधीच योग्य मुलगी नसणार आहे. हे ऐकल्यानंतर कांता म्हणतात की जाऊ दे, मी तरी कोणासमोर सांगत होतो जिला स्वतःचं सोडून कुणाचंच खरं वाटत नाही, म्हणून ते तिथून निघून जातात. खरं तर लालीलासुद्धा ओवी आवडत असते, फक्त ती आई होऊ शकत नाही म्हणून ती त्यांच्या लग्नाला पाठिंबा देत नसते. दादा आपल्या रूममध्ये असतात तेव्हा उमा त्यांना म्हणते की अहो, आपण नीरजरावांसाठी एकदा निशीशी बोलून त्यांची भेट घडवून द्यायला हवी. त्यावर दादा म्हणतात की उमा, थोडा वेळ जाऊ दे, निशी आत्ताशी कुठं त्या धक्क्यातून बाहेर येते, आत्ता ती परत नीरजरावांसोबत बोलली आणि त्यांनी फक्त परत ती त्या धक्क्यात परत जाऊ नये एवढंच मला वाटतं. आणि उमा, नीरज हा चुकीचा मुलगा नाही आहे, जरी त्याच्या घरचे चुकत असले तरी तो मुलगा आणि जावई आणि नवरा म्हणून योग्यच आहे, यात माझं कसलंच दुमत नाही आहे. मला निशीला परत त्या घरात पाठवायचं नाही आहे, हा माझा निर्णय पक्का आहे. काही झालं तरी माझी निशी परत त्या घरात जाणार नाही. हे ऐकल्यानंतर उमा म्हणते की आओ, असं काय करताय, परत एकदा निशीसाठी विचार करायला हवा. नीरजराव खरंच खूप चांगले आहेत. जर त्यांचं निशीवर प्रेम नसतं किंवा निशीची काळजी वाटत नसते तर ती इथे एवढ्या वेळा आलेच नसते. एवढ्या वेळा आपण माघारी पाठवूनसुद्धा ते येतात, ते नक्कीच त्यांच्या मनात निशीविषयी काळजी आणि प्रेम आहे. त्यावर दादा म्हणतात की हो उमा, या बाबतीत काहीच दुमत नाही आहे. नीरजराव खरंच आपल्या निशीवर खूप प्रेम करतात, पण जी परिस्थिती मी डोळ्यांनी पाहिली आहे त्या परिस्थितीत मी माझ्या मुलीला परत त्या घरात पाठवणार नाही. हा माझा शेवटचा निर्णय आहे आणि यात मी कोणाचं काहीही ऐकणार नाही. उमा त्यांना समजावत असते, पण दादा बोलतात की ठीक आहे, एकदा मी निशीसोबत बोलून नीरजरावांशी बोलायला लावेल, हे मी ठरवलं आहे. हे ऐकून उमा खुश होते. आणि इथेच सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.